नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
आपण वाऱ्यावर न सोडता त्यांचा सुद्धा विचार केला पाहिजे. आणि जे आपण दर महिन्याला पैसे जमा होतात ते पैसे जमा होतात, हॉटेल सुरळीत चालू आहे आणि ज्यावेळेस सगळं काही सुरळीत आहे तर कायद्यानुसार तुम्हाला याचा कुठलाही अधिकार नाही, कारण तुम्ही ज्या टर्म्स अँड कंडिशन दिल्या त्या टर्म्स अँड कंडिशननुसार ते दर महिन्याला पैसे भरतात.
खुर्ची खुर्ची घ्या ना.
परंतु काहीतरी मॅनिप्युलेशन करून कोणाचा जरी हित साधायचा या दृष्टिकोनातून संबंधित व्यंकट राठोड हे जे काही एस डी एम आहेत यांनी अचानकपणे निर्णय घेतला आणि हॉटेल बंद पाडलं आणि त्यामुळं आज ते कर्मचारी सैरवैर झालेले आहे. सर्व कर्मचाऱ्यांनी संभाजी ब्रिगेड सर्व कर्मचारी इथं निवेदन त्यांनी आमच्याकडे दिल्यामुळं आम्ही या प्रसंगी आपल्यासमोर आलेलो आहोत. हे कोर्ट मॅटर सगळं चालू आहे, परंतु कर्मचाऱ्यांचं नुकसान होऊ नये ही भूमिका आमची होती. आम्ही एस डी एमला सांगितलं, कलेक्टर साहेबाला सांगितलं की हे चुकीचं तुम्ही करताय, कुठलाही कोर्टाचा अधिकार तुम्हाला कोर्टाने निर्णय न देता तुम्ही हे बंद केलेलं आहे. तसंच जे काही रक्कम दर महिन्याला एक ते दीड कोटीचा जे काही हॉटेलचा व्यवसाय व्हायचा त्यामधून रक्कम भरली जायची, ते व्यवसाय तुम्ही बुडीत काढला. त्या अनुषंगाने पर्यायानं जे काही लोक त्याच्यावर अवलंबून होते त्या लोकांचं सुद्धा नुकसान झालं आणि म्हणून हे नुकसान होऊ नये की हॉटेल पूर्ववत सुरू सुरू करावी आणि जे काही कोर्ट मॅटर आहे ते कोर्टाची वर्किंग ती केस लढत राहावी, परंतु हॉटेल पूर्ववत करून त्या कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा ही आमची संभाजी ब्रिगेडची भूमिका या माध्यमातून होती. आणि यामध्ये जे मॅनिप्युलेशन केलं, जे काही व्यंकट राठोड म्हणून याचे एस डी एम आहेत त्यांनी हेतुपुरस्सर आपलं स्वतःच काहीतरी फायदा बघून, व्यक्तिगत फायदा बघून या सर्व कर्मचाऱ्यांना वाऱ्यावर सोडलेलं आहे. त्यामुळं आम्ही काल एस डी एमना कलेक्टर साहेबांना पत्र दिले की त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी आणि सहा महिन्याचं जे काही नुकसान त्यांनी कोर्टाचं केलेले दीड कोटीच्या घरामध्ये ते पैसे त्यांच्याकडनं तात्काळ भरून घ्यावे आणि त्यांना त्यांच्यावर कारवाई करून परत हॉटेल सुरळीत करावी. आणि त्यांनी जे काही माल प्रॅक्टिसेस त्याच्यात केलेले आहेत तर ते आपले वकील साहेब आता तुम्हाला सांग त्याबद्दल विवेचन करतीलच की त्यांनी काय काय त्याच्यामध्ये चुकीच्या पद्धतीने प्रेझेंट केलेलं आहे हे तुम्हाला सांगतील ॲडव्होकेट मिलिंद पवार साहेब आपल्यासमोर.
आहे आहे ते सगळे कोर्टापुढे अर्ज आहेत वेळोवेळी. अनेक अर्ज पेंडिंग आहेत, काही रिजेक्ट झाले, काही हायकोर्टला गेले, ते परत खाली आले. आता ज्या वेळेला खरी ट्रायल उभी राहील त्यावेळेला खरंच एमपीआयडी लागू होतो का नाही, आणि एमपीआयडी जर लागूच होत नसेल तर या पुढच्या प्रोसिडिंग सगळ्या ऑटोमॅटिक इलिगल ठरतील. पण त्याच्या आत हे सगळे प्रकार चालू आहेत.
पुढच्या महिन्यामध्ये लिलाव कोर्टाच्या आदेशानुसार चालू होईल आपण
ते बघू ना आता, ते कंपनीची एमडी डिसिजन घेतील त्याला. आज आमचं काय म्हणणं आहे, आज आमचं काय म्हणणं आहे की शेअर होल्डर आज आज आमची जी काय आता जे काय सांगतोय भूमिका काय आहे, आज आमचे जे शेअर होल्डर आहेत त्यांचे काय प्रतिनिधी म्हणून इथं उपस्थित आहेत.
कोर्टाने आदेश दिला तर काय करणार? प्रशासनाने प्रशासनाकडून अर्ज आहे.
शेअर होल्डरचं काय म्हणणं आहे की as a share holder I am the owner, माझा त्या हॉटेलमध्ये हिस्सा आहे, आम्हाला डावलून तुम्ही परस्पर कसं विकताय? दुसरी गोष्ट, आम्हाला न विश्वास घेता कोर्टाला न सांगता परस्पर धंदा का बंद केला? हा बेसिक आहे. बाकी ते कोर्टामध्ये होईल ना सगळं,
म्हणजे लिलाव सध्या कोर्टाच्या आदेशाने चालू.
ती मान्यच आहे ना आम्हाला ती लिलाव प्रक्रिया.
दोन्ही
प्रत्येक प्रत्येक लिलाव प्रक्रियेला शेअर होल्डर, कंपनीची एमडी प्रत्येक वेळेला त्याची हरकती आहेत, प्रत्येक वेळेला ते उडून लावलं गेलं, हरकत आहेच ना त्यांची, यांची सुद्धा आहेत ना रेकॉर्डला.
त्यावेळेस पण घेतले होते.
मागच्या ह्याला त्यांनी रिक्वेस्ट केला आमचे त्या आम्ही म्हणलो की हे योग्य नाही, आपण बँकेला त्यात तयार आहोत, ऑप्शन करू नका म्हणून. पण त्यांनी त्याला नकार.
कोर्टाने ऐकलं असेल.
हो. आणि दुसरं असं आहे
आता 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 हे शेअर होल्डर आता समजा हे
दुसरं असं आहे आमचे शेअर्स ते म्हणता हे सोपं एवढं कारण नाही. आमचे शेअर होल्डरचे आवड आहे, आमचे चार हजार तीनशे शेअर होल्डर आहेत आणि आमचं कॅपिटल साधारण कमीत कमी लोकांचे लाखो करोडो रुपये गेले आणि स्वतःच पन्नास साठ लाख.
ह्यांचे साठ सत्तर लाखाचे एकट्याचे शेअर आहेत. आता हे जर परस्पर विकलं आणि आलेल्या पैशात बँका क्लिअर झाल्या तर ह्यांना काय मिळणार? हे झालं शेअर होल्डरचं. पण आज आमचा बेसिक प्रश्न काय आहे की चालू हॉटेल बंद करून शंभर लोक तुम्ही रस्त्यावर आणले, सरकारला लाईटचं बिल मिळत होतं, जीएसटी मिळत होता, हे सगळं इनडायरेक्ट नुकसान झालं ना. मग ह्याच्यामध्ये फायदा कोणाचा झाला आता तो शोधावा, ते आम्ही करू कोर्टाकडनं हळू ना हळूहळू आणू सगळं तरी रेकॉर्ड.
चालेल.